सिल्लोड येथे इस्तेमाई शादिया सामूहिक विवाह हो सोहळा संपन्न सोहळ्यात झाला दोनशे एक जणांचा निकाह सिल्लोड येथे इस्तेमाई शादिया सामूहिक विवाह हो सोहळा संपन्न सोहळ्यात झाला दोनशे एक जणांचा निकाह सिल्लूड येथे सॅलाबादप्रमाणे याही वर्षी मुस्लिम समुदायाचा सामूहिक विवाह हो सोहळा पार पडला जवळपास दोनशे एक जणांचा निकाह या सोहळ्यात संपन्न झाला पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या पुढाकारातून दोन दशकापासून हा उपक्रम दरवर्षी राबविला जातो मंत्री अब्दुल सत्तार यांनी सुरू केलेल्या सिल्लोड येथील मुस्लिम सामूहिक विवाह सोहळ्याने समाजापुढे एक आदर्श ठेवला असल्याचे प्रतिपादन अक्कलकुवा येथील मौलाना यांनी सिल्लोड येथील सामूहिक सोहळा प्रसंगी केले समाजामध्ये लग्न समारंभासारख्या कार्यक्रमावर मोठ्या प्रमाणात अनावश्यक खर्च होत आहे यातून कर्ज बाजारीपणा वाढत आहे हा खर्च टाळण्यासाठी प्रत्येक समाजाने सामूहिक विवाह हो सोहळ्यात सहभागी होण्याची गरज असल्याचे मत मौलांना हुजेफा वास्ता नवी यांनी व्यक्त केले इस्तिमाई शादिया म्हणजे अनावश्यक खर्चाला दूर ठेवून केले लग्न आहे याकरिता मुस्लिम समाजाने याचे भान ठेवावे आयुष्यात शिक्षण आणि संस्काराला अधिक महत्व आहे शिक्षण एक अशी ऊर्जा आहे यातून आयुष्य आनंदात व समृद्धपणे जगता येते मुस्लिम समाजाने कोणत्याही क्षेत्रात मागे न राहता आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन मौलाना हुजेफा वस्तानवी यांनी केले सद्य परिस्थिती पाहता सामूहिक विवाह सोहळाही काळाची गरज असल्याचे मत अल्पसंख्यांक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले पुढे बोलत असताना नामदार अब्दुल सत्तार म्हणाले की अल्पसंख्याक प्रवर्गातील नागरिकांना इतर प्रवर्गाच्या बरोबरीने विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येत आहेत विभागाची आर्थिक तरतूद देखील वाढविण्यात आली आहे या माध्यमातून या प्रवर्गातील नागरिकांचा आर्थिक स्तर उंचावणार असल्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार म्हणाले अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी राज्य शासनाने भरघोस निधी उपलब्ध करून दिला असल्याचे स्पष्ट करीत नामदार अब्दुल सत्तार यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले अल्पसंख्यांक प्रवर्गातील लाभार्थी विविधतांसाठी विविध प्रकारच्या योजना विभागातर्फे राबण्यात येतात मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची हमी रक्कम तीस कोटीवरून पाचशे कोटी, कोटी रुपये करण्यात आले आहेत त्यामुळे व्यवसाय उद्योग शिक्षण यासाठी कर्ज मागणाऱ्या प्रत्येकाला कर्ज उपलब्ध होणार आहे महामंडळाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक कर्जाचे प्रमाण तीन लाखावरून वीस लाखापर्यंत वाढविण्यात आले आहे परदेशात नामांकित विद्यापीठात शिक्षण घेणाऱ्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना चाळीस लाख रुपयांचे कर्ज उपलब्ध करून दिले आहे असे मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांनी सांगितले छत्रपती संभाजीनगर येथे अल्पसंख्याक आयुक्तालय सुरू करण्याचे प्रस्तावित आहे जिल्हास्तरावर विभागाची स्वतंत्र इमारत व या ठिकाणी विभागाचे सर्वच कार्यालय एकाच इमारतीत राहतील असे देखील नियोजन असल्याचे नामदार अब्दुल सत्तार म्हणाले सिल्लोड येथे आदर्श एज्युकेशन सोसायटी व मित्रमंडळाच्या वतीने मुस्लिम सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या नवीन दाम्पत्या संसार उपयोगी साहित्य तसेच येणाऱ्या पाहुण्या मंडळीसाठी जेवण पाणी इत्यादी आयोजकांच्या वतीने करण्यात येते गेल्या काळात हजारो मुस्लिम तरुणांनी या सोहळ्यात आपला निकाह केल्याने त्यांची आर्थिक बचत झाली लग्नासाठी होणारा अनावश्यक खर्च त्यांना त्यांच्या वैवाहिक का जीवनात कामी आला मागील काळात हजारो युवकांचा विवाह या सोहळ्यात संपन्न झाला पुढील वर्षी पाचशे पंचावन्न जणांचा विवाह या इजतेमाई शादियामध्ये करण्याचा संकल्प आम्ही केला असल्याचे उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी सांगितले आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्यूरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन सिल्लोड